शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांची सध्याची अवस्था, याच्यावरती थेट बातमी. कापूस उत्पादक शेतकरी काय बोलताना दिसत आहे, काय प्रतिक्रिया आहे, सद्यस्थितीला असणारे कापसाच्या बाजारभावावरती शेतकऱ्याचं काय वातावरण आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करा. एकदा बातमी बघू, कापसाचे भाव सांगतो. कापसाला भाव नसल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक कोंडी. कापूस आंदोलनातील नेते गेले कुठे? एकरी 5 क्विंटल कापूस. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर कापसाची दरवाढ न झाल्याने शेतकऱ्याची आर्थिक कोंडी होऊन उसनवारी किंवा खाजगी कर्ज काढण्याची वेळ शेतकऱ्यावर आली आहे. त्यामुळे कापसाच्या भाववाढीपूर्वी आंदोलन करणारे नेते आता गेले कुठे, असा सवाल शेतकऱ्यांकडून उपस्थित होत आहे. दर कमी मिळत असल्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. दुसरीकडे सद्यस्थितीत कोणतेही कारण असले की राज्यभरात विविध संघटनांचे मोर्चे निघतात, परंतु या मोर्चामुळे शासनाचे शेतकऱ्यांच्या समस्येकडे दुर्लक्ष होत असल्याचे चित्र आहे. परिसरातील बाजारपेठेमध्ये व व्यापारी वर्गही वाटेल त्या भावाने कापसाची खरेदी करत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कापसाचे भाव पडल्यामुळे कापसाचा भाव आणखी कमी होऊ शकतो अशी भीती दाखवून व्यापारी शेतकऱ्यांना कापूस विकण्यासाठी मजबूर करीत असल्याचे चित्र आहे. त्यामुळे भाव आणखी कमी होईल या भीतीने घरात साठवलेला कापूस कमी भावात विकून शेतकरी मोकळे होत आहे. सद्यस्थितीला परिस्थिती अत्यंत वाईट आहे. मित्रांनो, एकरी 5 क्विंटल कापूस, फक्त एकरी 5 क्विंटल कापूस झाल्याची शक्यता आहे. खर्च पाहिला तर एका एकराला 30 ते 32 हजार रुपये खर्च येतो आणि वेचणीचा खर्च वेगळा आहे. त्यामुळे लावलेला खर्च वजा करता सरासरी उत्पादन होते. मात्र शेतकऱ्यांनी केलेल्या परिश्रमाचे फळ शेतकऱ्यांना मिळत नाही. त्यामुळे किमान 10 ते 15 हजार रुपये कापसाला भाव असला पाहिजे. कापूस सोयाबीनला भावसुद्धा कमीच आहे. मित्रांनो, CCI अंतर्गत कापूस खरेदीबद्दल समस्त शेतकऱ्यांसाठी सूचना आहे की 1 मार्च 2025 ते 15 मार्च 2025 हे CCI नोंदणी करण्याची शेवटची तारीख असेल. अर्थात ज्या शेतकऱ्याची CCI नोंदणी 15 मार्च 2025 या तारखेच्या आधीची असेल, फक्त त्यांचाच कापूस CCI स्वीकार करेल. तरी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी नोंदणी करता विलंब न करता कोणतेही CCIचे जवळचे केंद्र गाठून घ्यावे. मित्रांनो, सद्यस्थितीच्या कापसाच्या बाजारभावाचा विचार केला तर मानवत बाजार समिती जास्तीत जास्त 7290, तर CCI जास्तीत जास्त 7371. अमरावती बाजार समितीमध्ये 94 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7325 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. तर सावनेर बाजार समिती 4200 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 6900 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर किनवट बाजार समिती 109 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7000चा दर मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती भद्रावती 521 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7050 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती आपण बघूया समुद्रपूर 1574 क्विंटल कापसाची आवक होऊन या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त 7200 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती उमरेड 812 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 6,950 रुपयाचा दर या ठिकाणी मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती देऊळगाव राजा 1000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,310 रुपयाचा दर या ठिकाणी मिळताना दिसत आहे. वरोरा खांबाडा या ठिकाणी 911 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7,110 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर काटोल 199 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,000चा दर आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती भिवापूर 690 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 6,950चा दर या ठिकाणी मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती वर्धा 825 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7,100चा दर मिळताना दिसत आहे. तर शेवटची बाजार समिती आपण सिंधी सेलू 3200 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,275चा दर मिळताना दिसत आहे. नवनवीन बातमीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा.